नमस्कार मित्रांनो, आज बघू शकता तुम्ही पाऊस थांबायचं नाव घेत नाही आहे. कावडे करताय काव काव, बोंगड्या शेंगड्याला सगळ्यांना लाजवताय. आणि आज आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता इकडे आला आहे एक माकड. आता त्याची प्रतिक्रिया कशी आहे हे आपण बघू. Hi hello hi hi hi. अरे अरे अरे, पळालं पळालं पळालं.
तो फालतू आहे.
अरे हाय. त्याची जरा मजा घेतली मित्रांनो, म्हणजे प्राण्यांची तशी मजा नाही घ्यायला पाहिजे. हाय हॅलो करतोय आपण फक्त. हाय हॅलो, बघा ते कसं करते, दात खातोय. हे बघ हे बघ, मारायला धावत
बावळट आहेस का?
दात बघा.
त्याला फोन
लयच खतरनाक सीन झालता आता.
टकलच करणार का ते पाठीमागे धावतात.
इकडे तुम्ही बघू शकता की छान सगळे वेली वगैरे सगळ्या अशा फुलल्यात आणि वातावरण अजूनही खुलत नाही आहे. गेल्या तीन चार दिवसापासून सतत पाऊस. इकडे तुम्ही बघू शकता की खाली <clears throat> चिंचेचा सगळा जो पाला वगैरे आहे तो सगळा पडला. जिकडे तिकडे पाणीच पाणी. तुम्ही बघू शकता सगळं वातावरण. रस्ते
जलमय झालेले आहेत,
अ, रस्ते अक्षरशः हे गेले.
जलमय झालेले आहेत.
आता तुम्ही एक प्रयोग करू आपण पाऊस पाडण्याचा.
असं काही नको ना करू.
आवाज आला असेल तुम्हाला. भारी मोसम आहे, भारी नजारा आहे आणि त्यात रस्ता ओला चिंब. तुम्ही इकडे बघू शकता ह्या वळा पिंपळाच्या पिंपळाच्या मुळा कशा फुलल्या आहेत.
सध्या शिकायला गेलं. वाळवंट.
तुम्ही बघू शकता एकदम भारी वळाच्या वळाच्या, कारण पाऊस सतत चार पाच दिवसापासून चालू आहे, त्यामुळे पारंब्या त्याच्या किती वाढल्यात बघू शकता. आणि भारी मोसम सगळा.